नमस्कार. लाडकी बहीण योजनेबद्दल सध्या एक मोठा प्रश्न निर्माण झालाय, तो म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता. अनेकांच्या खात्यात अजूनही पैसे आलेले नाहीयेत आणि साहजिकच आहे की चिंता वाढली आहे. तर आज आपण हेच समजून घेणार आहोत की नेमकं काय घडतंय आणि या विलंबामागे काय कारणं असू शकतात. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी नोव्हेंबरच्या हप्त्याचं नक्की झालं तरी काय? पण थांबा, एक दिलासादायक बातमी पण आहे. त्यानंतर आपण या विलंबाची संभाव्य कारणं शोधू. अरे हो, जून जुलैमध्ये पण असंच काहीतरी झालं होतं ना, त्याचीच ही पुनरावृत्ती आहे का तेही तपासू. आणि मग सर्वात महत्त्वाचं, पुढे काय होणार आणि शेवटी सगळ्यांच्या मनात जो एक प्रश्न आहे त्यावरही नजर टाकूया. चला तर मग सुरू करूया. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, नोव्हेंबरच्या हप्त्याचं नेमकं काय झालं? बघा, आज पाच जानेवारीची तारीख आहे, पण अजूनही बऱ्याच पात्र भगिनींच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत आणि यामुळे सगळीकडे एक गोंधळाचं आणि खरं सांगायचं तर चिंतेचं वातावरण आहे. आणि मग ह्या सगळ्या गोंधळातून एकच मोठा प्रश्न मनात येतो नाही का, की काय लाडकी बहीण योजनेचा लाभ आता कायमचाच बंद झालाय? ही भीती अनेकांच्या मनात घर करून बसली आहे आणि याचं उत्तर मिळणं खूप खूप गरजेचं आहे. बरं, आपण या विलंबाची कारणं वगैरे शोधूच, पण त्याआधी एक खूप महत्त्वाची गोष्ट, एक दिलासादायक बातमी आहे, ती आधी पाहूया. तर ऐका, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की जे लाभार्थी खरोखरच पात्र आहेत त्यांचा लाभ कायमचा बंद होणार नाहीये, अजिबात नाही. त्यामुळे मनातली ही भीती, ही चिंता सगळ्यात आधी काढून टाका. हा फक्त एक तात्पुरता विलंब असण्याची शक्यता आहे. पात्र भगिनींना योजनेचा लाभ पुढेही मिळत राहणार आहे. ठीक आहे, मग आता ही चिंता थोडी दूर झाली असेल तर आपण मूळ मुद्द्याकडे येऊया. या विलंबामागे नेमकी काय कारणं असू शकतात? चला शोध घेऊया. ओके, तर यामागे साधारणपणे तीन संभाव्य कारणं दिसतायत. पहिलं आणि ज्याची शक्यता सगळ्यात जास्त वाटते ते म्हणजे स्क्रुटिनी. सोप्या भाषेत सांगायचं तर लाभार्थींची पडताळणी. दुसरं कारण असू शकतं निधीची कमतरता आणि तिसरं म्हणजे एखादी तांत्रिक अडचण, पण याची शक्यता खूपच कमी वाटते. आता प्रश्न येतो की तांत्रिक अडचण का नाही, म्हणजे असं का वाटते की ती शक्यता कमी आहे? कारण बघा, कोणतीही टेक्निकल अडचण म्हणजे ग्लिच सहसा पाच दिवसांपेक्षा जास्त टिकत नाही. पण या उलट ही जी स्क्रुटिनी आहे ना, ही एक मोठी आणि सतत चालणारी प्रक्रिया आहे. यात लाभार्थ्यांची पात्रता पुन्हा तपासली जाते आणि महत्त्वाचं म्हणजे याआधीसुद्धा याच कारणामुळे हफ्ते थांबल्याचा अनुभव आहे. आणि ही स्क्रुटिनीची गोष्ट ऐकल्यावर लगेच एक जुनी घटना आठवते. आता जे नोव्हेंबरमध्ये होतंय ते नेमकं जून जुलै महिन्याचीच पुनरावृत्ती तर नाही ना, हा प्रश्न पडतो. जरा हा आकडा बघा, सव्वीस लाख. हो, तब्बल सव्वीस लाख. गेल्या वर्षी जून जुलै महिन्यात इतक्या मोठ्या संख्येने भगिनींचे हप्ते ह्याच स्क्रुटिनीमुळे थांबवले होते. विचार करा, ही पडताळणी प्रक्रिया किती मोठ्या स्तरावर चालत असेल. आठवतंय का त्यावेळेस काय झालं होतं? एक क्रम होता. आधी जून जुलैमध्ये लाभ थांबले, मग ऑगस्ट महिन्यात पूर्ण पडताळणी झाली आणि मग जे लाभार्थी पात्र ठरले त्यांना सप्टेंबर ऑक्टोबरपासून पुन्हा पैसे मिळायला सुरुवात झाली.
म्हणजे एक पॅटर्न दिसतोय, लाभ थांबवा, पडताळणी करा आणि मग पात्र लोकांना पुन्हा लाभ द्या.
पण ही स्क्रुटिनी म्हणजे नक्की काय करतात? सोपं आहे. सरकार फक्त हे तपासतं की योजनेचा लाभ खरोखरच योग्य व्यक्तीला मिळतोय की नाही. म्हणजे पात्रता पुन्हा एकदा चेक केली जाते. उदाहरणार्थ, एकाच रेशन कार्डवर अनेक जण लाभ घेतायत का किंवा इतर काही नियमांचं उल्लंघन होतंय का, या सगळ्या गोष्टी यात तपासल्या जातात.
बरं, हे तर झालं मागचं. जून जुलैमध्ये काय झालं ते आपण पाहिलं. पण आता आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, पुढे काय? जो हप्ता चुकलाय त्याचं काय होणार आणि भविष्यातले हप्ते मिळणार की नाही?
आता हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे जरा नीट ऐका. असं दिसतंय की नोव्हेंबरचा जो हप्ता मिळाला नाहीये तो परत मिळण्याची शक्यता आता खूप कमी आहे. पण एक चांगली गोष्ट म्हणजे जे लाभार्थी या पडताळणीत पात्र ठरतील त्यांना भविष्यातले हप्ते मात्र नियमितपणे मिळतील.
म्हणजे याचा सरळ सरळ अर्थ काय होतो की साधारणपणे जे हप्ते चुकतात किंवा थांबवले जातात ते नंतर दिले जात नाहीत. पण सगळ्यात महत्त्वाचं, पात्र लाभार्थींसाठी ही योजना बंद होत नाही, ती पुढे चालूच राहते. थोडक्यात सांगायचं तर नोव्हेंबरचे पंधराशे रुपये मिळणं कठीण आहे, पण पुढचे हप्ते जर पात्रता असेल तर नक्की मिळतील.
आणि मग ह्या सगळ्या मिळेल की नाहीच्या वातावरणात लाखो लाभार्थी एकाच गोष्टीची वाट बघतायत, ती म्हणजे सरकारकडून येणारं एक अधिकृत उत्तर, एक स्पष्टीकरण.
सध्याच्या परिस्थितीमध्ये एकच मागणी जोर धरतीये की सरकारने यावर एक स्पष्टीकरण द्यावं आणि ही समस्या लवकरात लवकर सोडवावी. विशेषतः महिला व बालविकास विभागाने पुढे येऊन नेमकं काय झालंय, अडचण काय आहे हे स्पष्ट करणं खूप गरजेचं आहे.
आणि शेवटी हाच एक प्रश्न हवेत तरंगत राहतो की हजारो गरजू भगिनींना हे स्पष्टीकरण आणि त्यांचे हक्काचे लाभ हे सगळं नेमकं कधी मिळणार? या प्रश्नाचं उत्तर मिळणं फक्त योजनेच्या पारदर्शकतेसाठी महत्त्वाचं नाहीये, तर त्या लाखो कुटुंबांच्या विश्वासासाठीही तितकंच गरजेचं आहे.